श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू पंचांगानुसार एका वर्षात 12 पौर्णिमा असतात. या 12 पौर्णिमेपैकी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा आपल्याकडे वटपौर्णिमा किंवा वटसावित्री या नावाने ओळखली जाते किंवा साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षाची पौर्णिमा ही वटपौर्णिमा खूप मोठ्या उत्सवात प्रत्येक ठिकाणी साजरी केली जाते. या दिवशी सुहासिन वटपौर्णिमेचे व्रत पाळतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करत असतात. वटपौर्णिमा हा सण वटसावित्रीच्या नावाने ओळखला जातो. या दिवशी सावित्री आणि सत्यवान याची पूजा केली जाते. आपल्या देशात पश्चिम भारतात हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते, तर उत्तर भारतात वटसावित्रीचा उपवास ज्येष्ठ अमावस्येला केला जातो. यंदा ज्येष्ठ पौर्णिमा ही 21 जून रोजी आपल्याला साजरी करायची आहे, म्हणजेच कधी तर उद्या. यंदाच्या वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त त्याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. यंदा वटपौर्णिमेचा सण हा शुक्रवारी 21 जूनला साजरा केला जाईल. वटपौर्णिमा तिथी ही 21 जूनला सायंकाळी 7:32 सुरू होईल आणि 22 जून रोजी सकाळी 6:38 ही तिथी समाप्त होईल. तर वटपौर्णिमेवर आपल्याला पूजा कोणत्या काळामध्ये करणं अतिशय शुभ ठरेल याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात आणि उपवास करतात. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी पहाटे 5:24 शुभ मुहूर्त सुरू होणार आहे, तर तो 10:30 असणार आहे. त्यानंतर शुभ मुहूर्त हा दुपारी 12:23 सुरू होणार असून तो दुपारी 2:07 असणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये सुहासिन वडाची पूजा करू शकतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास असल्याने आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची असते. वटपौर्णिमेच्या एका कथेनुसार वडाच्या खाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याचे आपल्याला सांगितले जाते. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व अधिक आहे. यासोबतच वडाचे झाड हे 100 वर्षापेक्षा अधिक वर्ष जगते. त्यामुळे या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया विधिवत पूजन करतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी स्त्रियांनी सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करायचा आहे. नवे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी आणि त्यानंतर 16 शृंगाराचा साज करावा आणि त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यायचे आहे. त्या ताटामध्ये फुले, कापसाची पोत, अक्षदा, हळदी कुंकू, उदबत्ती, पांढऱ्या दोऱ्याचा रीळ, मिठाई, आंबा, करवंद, जांभूळ, फणस इत्यादी जे फळे तुम्हाला ठेवता येतील तर ती ठेवायची आहे. ही सर्व फळे उपलब्ध नसतील तर त्यापैकी कोणतेही एक फळ तुम्ही ठेवू शकता. शक्यतो करून आंबा ताटामध्ये ठेवलाच जातो. शुद्ध पाण्याचा गडवा आणि निरंजन सोबत ठेवायचा आहे. सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी व्हायचं आहे, त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुले, कापसाची पोत व्हायची आहे आणि त्यानंतर झाडाचे औक्षण करायचे आहे. त्यानंतर पांढरा दोरा वडाला बांधून 7 वेळा झाडाला प्रदक्षिणा मारायची आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर विवाहित स्त्रियांनी सौभाग्याचे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला वटपौर्णिमेची पूजा थोडक्यात आपल्याला साजरी करायची आहे. वटपौर्णिमा हा जो दिवस असतो तर तो खूप मोठा दिवस असतो. या दिवशी आपल्या पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या हजार पटीने जास्त असतात आणि या लहरींचा आपल्याला फायदा व्हावा. आपल्या घरामध्ये जो काही शत्रूंचा त्रास होत आहे, म्हणजे बघा एखादा बाहेरचे लोक आपल्या घरामध्ये येतात, आपल्या तोंडावरती खूप छान खूप गोड गोड बोलतात, पण आपल्याबद्दल त्यांच्या मनात खूप वाईट भावना असते. अशा या शत्रूंचा त्रास आपल्याला होत असतो. त्यांची नजर दोष, शत्रू नजर, त्याचबरोबर शत्रुबाधा, शत्रुपीडा हे जे काही दोष आपल्याला होतात तर त्या दोषातून आपल्याला सुटका मिळवण्यासाठी आणि त्याचबरोबर घरातील पितृदोष, वास्तुदोष, नजरदोष संपवण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया. जोपर्यंत आपल्या घरातील हे दोष, ग्रहदोष, वास्तुदोष संपत नाही तोपर्यंत आपल्या घरामध्ये आपण कितीही कष्ट करा त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. कारण कुंडलीमध्ये जे दोष तयार होतात ते दोष आपल्या प्रगतीमध्ये अनेक अडथळे तयार करत असतात. त्यामुळे हे दोष दूर करण्यासाठी आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व सांगितलेलं आहे. आणि ज्यावेळेस पौर्णिमा असते, पौर्णिमेला गंगा स्नानाला विशेष महत्त्व असतं. तुमच्या आजूबाजूला जर गंगा नदी असेल तर त्या नदीमध्ये जाऊन तुम्ही आंघोळ करू शकता. पण आता प्रत्येकाच्याच आजूबाजूला नदी नसते, त्यामुळेच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काही वस्तू टाकून जर आंघोळ केली तर कितीही निगेटिव्ह एनर्जी आपल्या आजूबाजूला असू द्या तर ती सर्व संपून जाण्यासाठी मदत होत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करा. नसेल शक्य तर तुम्ही एक सकाळी 8 वाजेपर्यंत तुम्ही सकाळी उठायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या अंथरुणावरती बसून प्रथम तुम्हाला माता लक्ष्मीचं आणि भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे, कारण पौर्णिमा ही तिथी लक्ष्मी नारायणाला समर्पित असते. आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. शक्य झालं तर तुम्ही उद्या गार पाण्याने आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. गार पाणी शक्य नसेल तर तुम्ही गरम घेऊ शकता. तर गार पाण्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काय काय वस्तू टाकायच्या आहेत ते बघा. सर्वात प्रथम आपल्या कुंडलीमध्ये जे काही ग्रहदोष आहे तर ते दूर करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक चमचा कच्चं जे गाईचं दूध असतं तर ते टाकायचं आहे. आपल्या कुंडलीतील ग्रहदोष याने सर्व दूर होतात. गाईला किती महत्त्व असतं हे सर्वांनाच माहीत आहे. तर एक चमचा कच्चं गाईचं दूध, त्याचबरोबर एक तुळशीचं पान आणि थोडंसं अत्तर तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. अत्तर कोणतं, जे आपण देवांना अत्तर लावतो बघा ते, किंवा तुमच्याकडे एखादं अत्तर असेल तर ते लावायचे आणि आपला शुक्र ग्रह खूप लवकर मजबूत होतो. आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमच्याकडे असेल तर गंगाजलसुद्धा टाकायचं आहे. तर काय काय साहित्य सांगितलं बघा, एक चमचा गाईचं दूध, त्याचबरोबर अत्तर आणि एक तुळशीचं पान आणि गंगाजल, हे जे चार साहित्य आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यातलं एखादं साहित्य तुमच्याकडे नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकता. जसं की आता तुमच्याकडे अत्तर नाही आहे तर तुम्ही तेही स्किप करू शकता. बाकीचं साहित्य हे आपल्याकडे असतंच, तर ते साहित्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो नारायण ओम नमो नारायण या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. कारण भगवान विष्णूंचंच एक स्वरूप आहे ते म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांचं, त्यांचंसुद्धा तुम्ही या दिवशी स्मरण करा. बघा आपल्यावरती सर्व देवी देवतांची कृपा होते ज्यावेळेस आपण आंघोळी करत असताना काही मंत्रांचं काही स्तोत्रांचं पठण करत असतो. तर आता आंघोळ करत असताना भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की हे प्रभू श्री रामचंद्र, की माझ्या जीवनामध्ये जे काही त्रास आहे, दुःख आहे तर ते दूर करा. माझ्या मनातील ज्या काही कठीण इच्छा आहे तर त्याही पूर्ण करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता हा उपाय जो आहे तो आपल्याला वारंवार रेग्युलर करावा लागतो, त्यावेळेस त्याचे फायदे, त्याचे जे काही रिझल्ट आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला हे उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.